नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? चला तर आता आपण या ब्लॉगमध्ये बनवणार आहोत आपल्या लाडक्या गणपती बाप्पाची मूर्ती. त्यासाठी आणलेली होती शाडूची माती, ती एका भांड्यामध्ये काढून घेतली. अगोदर पूजा केली मातीची आणि ज्या आसनावर आपण गणपती बाप्पांना बसवणार होतो त्या आसनाची हळद, कुंकू, अक्षदा वाहिल्या. त्यानंतर सुरुवात केली आता मूर्ती बनवण्याच्या कार्यक्रमाला. थोडं थोडं करत पाणी टाकलं आणि शाडूच्या मातीचा एक डो बनवला. ही माती ऑलरेडी मी चाळून ठेवलेली होती. जर तुमच्याकडे असलेली माती जर चाळलेली नसेल तर तिला अगोदर चाळून घ्यावं, त्यातले खडे वगैरे सगळे व्यवस्थित करावे. छान पद्धतीने त्याला थोडंसं मिक्स केलं आणि आता मिक्स झाल्यानंतर ही जी माती होती त्याला मी छान पद्धतीने ओळायचं होतं, कारण ती मातीत जसं जसं तुम्ही पाणी ॲड करत जाताल ती माती तुम्हाला खूप हाताला स्टिकी होते किंवा खूप जास्त चिटकते आणि ती त्रासदायक होते. मग आता एकदा त्याचा छान असा गोळा बनवून घेतल्यानंतर फ्लोअरवर घेतलं सगळी माती काढून, त्याला छान पद्धतीने मळलं, एकजीव केलं, जेणेकरून काय होईल की कुठेही त्याच्यात लम्प्स राहणार नाही. आणि एकजीव झाल्यानंतर त्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मी थोडा पातळ अशी पेस्ट तयार केली मातीची. आणि ज्या फ्लोअरवर, लाकडी फ्लोअरवर आपण गणपती बाप्पांची मूर्ती बनवणार होतो किंवा बसवणार होतो, तर त्याला त्याने मी काय केलं, छान पद्धतीने मातीच्या पेस्टनी कोट केलं. त्यासाठी मी थोडंसं पाणी ओतलं होतं त्या भांड्यामध्ये. आणि ह्या मातीला कसं एकदा खूप जास्त पाणी जर लागलं ना तर ती फार मऊ होते, त्यामुळे मी ती अगोदरच काढून खाली फ्लोअरवर ठेवली आणि लगेचच सुरुवात केली आपली बाप्पाची मूर्ती बनवण्यासाठी. सगळ्यात अगोदर मी बनवला एक लोड. त्या लोडला टेकून किंवा त्या लोडवर असं मस्तपैकी रिलॅक्स होऊन आपले गणपती बाप्पा बसलेले आहेत अशा पद्धतीची मला मूर्ती बनवायची होती. बघूयात आता, let's hope for the best, कशी मूर्ती बनते आता ते बघूयात. आता हा माझा सेकंड टाईम होता मूर्ती बनवण्याचा. लास्ट इयर पण मी गणपती बाप्पा येणार होते त्यावेळेसच एक मूर्ती बनवली होती, ती पण छान झाली होती. पण मला असं वाटतं की ॲज कम्पॅरेटिव्ह हे सेकंड टाईम जी मी मूर्ती बनवतीये ही जास्त छान आणि असं म्हणू शकतो की आकर्षक, किंवा मला थोडंसं आता टेक्निक कळाली की ह्या मातीला कशा पद्धतीने मी मोल्ड करू शकते. तर हळूहळू त्या पद्धतीने मी काय केलं की छोटे छोटे दोन राऊंड सर्कल्स बनवले आणि बॉडीसाठी आणि फेससाठी. त्यानंतर त्याला मी पाणी लावत लावत हळूहळू त्यांना एक जीव केलं किंवा एकसंध ते दोन गोल्स एकमेकांना अटॅच करून घेतले. जसं जसं त्या मातीला तुम्हाला वेगवेगळे पार्ट्स तुम्ही अटॅच करत झाला तर त्या पार्ट्सना तुम्हाला कनेक्ट करताना तुम्हाला थोडंसं पाणी लावून ते कनेक्ट करावं लागतं. आणि मी इथे काय केलं, एक टेक्निक यूज केली की मी ज्या आपल्या अगरबत्तीच्या काड्या होत्या ते यूज करत होते वेगवेगळे गोल्स एकमेकांना अटॅच करण्यासाठी, कारण त्याच्यामध्ये काहीतरी थोडंसं असा बेस असावा किंवा एकमेकाला धरून ठेवण्यासाठी बाइंडिंग असावी, यासाठी मी त्यात काड्या टाकत होते. टाकाव्याच का तर असं काही नाही, प्रत्येकच जण टाकतं असं नाही, पण मला असं वाटलं की त्याच्यामुळे काय होईल, थोडं होल्डिंग स्ट्रॉंग होईल मूर्तीचं. त्याच्यामुळे मी प्रत्येक ठिकाणी ज्यावेळेस मी नवीन एखादा बॉडी पार्ट इन्सर्ट करत होते तर तिथे मी अगरबत्तीची काडी इन्सर्ट करत होते.
आता एक पद्धतीने तुम्हाला थोडासा आकार दिसत असेल, लोडवर डोकं ठेवलेलं आहे बाप्पांचं. त्यानंतरनं बाप्पांचा बॉडीचा पार्ट आहे. त्यानंतरनं खाली एक पाय असा थोडासा उभा केलेला आहे मी आणि एक पाय फोल्ड करून बॅक साईडला मी त्याचा पंजा दाखवलेला आहे. बघा या पद्धतीने. <clears throat> Cross करून बसलेले आहेत बाप्पा. धोतर घातलेला जो पाय आहे एक पुढे आहे आणि एक आतल्या साईडने फोल्ड होऊन बॅक साईडला मी दाखवण्याचा प्रयत्न करते. त्यात अद्वैत पण मध्ये मध्ये करत होता. अद्वैतने पण आज इतकी सुंदर गणपती बाप्पाची मूर्ती बनवली आहे, ती मी तुम्हाला दाखवणार आहे लास्टला. त्या मूर्तीसाठी पण तुम्ही ह्या व्हिडिओला लास्टपर्यंत ट्यून राहा. छान अद्वैतने त्याच्या वयाच्या मानाने खूप सुंदर मूर्ती बनवली आहे, ती पण मी तुमच्यासोबत शेअरच करेल. चला तर आता मस्तपैकी पाय काढले, त्याला थोडंसं कोरीव काम करण्याचा प्रयत्न करते आहे. अगरबत्तीच्या काडीनेच केलं. मी यावेळेस ठरवलं होतं की गणपती बाप्पांची मूर्ती आपण विकत आणायची नाही, घरीच बनवायची. पण त्या आजारपणामुळं सगळंच प्लॅन माझा मिस झाला. त्यामुळं मग मी म्हटलं की नाही ठीक, ह्या वर्षी आपण पुन्हा एकदा मूर्ती बनवूयात, कशी बनते वगैरे चेक करूया आणि नेक्स्ट इयर आपण नक्की स्वतः घरीच बनवूया मूर्ती. तर यावर्षी आपण मूर्ती आणणार आहोत बाहेरून आणि शाडू मातीचीच आणणार आहोत. आपण POPची मूर्ती प्रेफर करत नाही. पर्यावरणपूरक किंवा पर्यावरण फ्रेंडली अशाच गोष्टी आपण वापरण्याचा प्रयत्न करतोय. सुरुवात आपल्या स्वतःपासून करावी यासाठी मी शाडूच्या मातीची मूर्ती आणणार आहे. आपल्या घरी जी बाप्पाची मूर्ती आपण बनवतो, जी जास्त काही मोठी नसते, छोटीशी मूर्ती असते एकदम. आता यावर्षी मला मूर्ती बनवण्याच्या माझ्या टेक्निकवरून असा अंदाज आला की मी मूर्ती घरच्या घरी बनवू शकते. नेक्स्ट इयर मी ट्राय करेल की मूर्तीसाठी लागणारे जे टूल्स असतात ते कट करण्यासाठी वगैरे ते मी आणेल. आता मी सध्या पेन आणि जी आपली अगरबत्तीची स्टिक आहे त्याने मी ट्राय केलं बनवायचं आणि झाली त्याने सुद्धा छान बनली. पण जे ॲक्च्युअल टूल्स असतात ना ते कटर्स वगैरे, तर त्याने खूप छान पद्धतीने कट्स बसू शकतात किंवा जे एक्स्ट्राची माती आहे ती आपण कोरून काढू शकतो. तर नेक्स्ट टाइम आपण ते सगळे टूल्स आणूयात आणि त्यानंतर मूर्ती बनवूयात. आता एकतर वातावरण असं आहे की कंटिन्युअसली पाऊस पडतोय. बघूयात आता जर पाऊस कमी झाला आणि मूर्ती वाळली तर या मूर्तीला आपण कलर सुद्धा करणार आहोत. जवळपास मूर्तीचा शेप तुमच्या लक्षात आला असेल. पाय, त्यानंतर पोट आणि डोकं लावल्यानंतर मी कान लावलेले आहेत आपल्या बाप्पाचे, छान असे मस्त सुपासारखे कान बनवलेत. त्यानंतर ना एक हात मी त्यांच्या गुडघ्यावर ठेवलेला आहे आणि एक हात त्यांनी असं फेसला लावलेला आहे. या पद्धतीचं मी इमॅजिन करून करते आहे. मी ही मूर्ती कुठे पाहिलेली नाहीये, फक्त एक अशी लोडला टेकलेला कुठेतरी फोटो पाहिला होता. आत्ता तर तो काही माझ्यासमोर नव्हता. मी अंदाजेच माझ्या पद्धतीने मला जसं जमेल तसं करतेय. आता त्या हातांमध्ये पण मी कडे टाकलेले आहेत, एक दंडाजवळ आहे आणि एक मनगटाजवळ आहे.
त्यानंतर ना आपल्या बाप्पाने अशी छान पद्धतीचा एक शेला घेतलेला आहे अंगावर, ते काढलंय. आता जस्ट मी 1 मिनिट अगोदर जाऊन आलेले होते. तर मी काय करणार होते, एक छोटंसं असं मी अद्वैतची बाळी घेऊन आलेली आहे. मला गणपती बाप्पांना असं दिगबाळी घालायची एका कानामध्ये. ती बाळी मी शोधून आणली. त्यानंतर ना मग बाप्पांना मी छान पद्धतीने अशी एक सोंडेचा आकार तयार केला आणि मग तो फेसला मी अटॅच केला. आता फायनली बाप्पांच्या फेसला ज्यावेळेस सोंड लागली, त्यानंतर ना आता गणपती बाप्पा ॲक्चुअल गणपती बाप्पांसारखे दिसायला लागले. जे मिसिंग होतं ते होतं सोंड. आता याच्यात छोटे-छोटे डिटेलिंग्स राहिलेले आहेत, जसं की आता सोंडेला व्यवस्थित आकार द्यायचा आहे मला. त्यानंतर ना बाप्पांच्या गळ्यात मला एक माळ काढायची आहे. बाप्पांचे आपल्याला सोंडे शेजारी दात काढायचे आहेत आणि बऱ्यापैकी आपली मूर्ती रेडी झाली. हे सगळी मूर्ती बनवण्यासाठी मला जवळपास 1 ते सव्वा तास लागला. त्या मानाने फार फास्ट झाली माझी मूर्ती रेडी. त्यानंतर मला थोडंसं काम होतं, मग मी गॅप घेतला आणि गॅप घेतल्यानंतर ना मग मी रात्री पुन्हा जे थोडंसं काम राहिलं होतं, जसं की मला बाप्पांना फेटा करायचा होता किंवा मग माझा विचार चालला होता की मी पुणेरी पगडी करेल. तर बघूयात त्या पद्धतीने रात्री मी पुन्हा बसले, तर मी बाप्पांना मग त्यांच्या डोक्यावर मस्त अशी पुणेरी पगडी बनवली आणि छोटंसं असं आपलं एका ताटामध्ये प्रसाद करायचा होता, तर छान असा मोदक पण बाप्पांसाठी मी बनवला. चला तर आता हे जवळपास आपलं रेडी झाले गणपती बाप्पा. त्यानंतर असं ठरवलं की गणपती बाप्पा विदाऊट मूषकराज तर येणारच नाही ना, तर उंदीर मामा तर काढलेच पाहिजे. त्याच्यामुळे मग उंदीर मामा पण काढायला घेतले. आता ॲक्चुअली गणपती बाप्पांची मूर्ती आपली खूप छोटीशी होती आणि त्याच्यासमोर त्याच्या प्रोपोर्शनमध्ये इतक्या छोट्या असे उंदीर मामा काढायचे म्हणजे हे माझ्यासाठी फार ट्रिकी होतं. पण तुम्ही विश्वास ठेवणार नाही, इतके सुंदर झाले होते. तुम्ही जर ती मूर्ती जवळून बघितली तर उंदीर मामासुद्धा इतके सुंदर झाले, छोटेसेच होते, पण त्यांचे हात वगैरे डिटेलिंग फार छान झालं, त्यांचा डोळा वगैरे आणि मला तर खूप जास्त आवडले. आता उंदीर मामा काढून झाल्यानंतर ना, थोडंसं जे काम राहिलं होतं दातांचं वगैरे ते मी कंप्लीट करून घेतलं आणि थोडंसं मी मध्ये गॅप घेतला जवळपास 1-2 तासाचा. घरातली कामं उरकली आणि त्यानंतर मग फायनल टच आपण आपल्या मूर्तीला दिलेला आहे. तर तुम्हाला कशी वाटली ही मूर्ती मला कळवायला विसरू नका आणि मूर्ती आवडली की नाही हे मला नक्की सांगा. आता हे बघा, मी मूर्तीवर डिझाईन करण्यासाठी पेन वापरते आहे आणि जे आपल्या अगरबत्तीच्या स्टिक्स आहेत ना, मी त्या यूज करते आहे. बऱ्यापैकी मला असं वाटतंय की मूर्ती आता एकसंध दिसतीये, एकसारखी दिसतीये, कारण मी पाणी लावून सगळीकडून बऱ्यापैकी जो एक्स्ट्रा पार्ट होता तो कट करण्याचा प्रयत्न केला आणि मूर्तीला एकसारख्या कोट देण्याचा ट्राय करते आहे, जेणेकरून ते असं कुठेच असे पॅचेस दिसू नये.
मला असं वाटलं नव्हतं की मला मूर्ती एवढ्या चांगल्या प्रकारे जमेल. पण जसं-जसं मूर्ती कंप्लीट होत चालली आहे किंवा कंप्लीशनकडे चालली आहे, तसं-तसं मूर्ती अजूनच छान दिसते आणि ॲक्युरेट आकार जो मी माझ्या डोक्यात ठेवला होता मूर्ती बनवण्याचा, एक्झॅक्टली तसा आकार बनत चाललाय. त्यामुळं आता मला पण फार भारी वाटतंय की बाबा हो, जे ठरवलं होतं त्या पद्धतीने मूर्ती आपण बनवू शकलो. आता लास्टला मी काय केलं बघा, गणपती बाप्पाच्या कानाला एक छोटंसं होल पाडलं. त्याच्यात आपल्याला बाप्पांना कानात घालायची आहे बाळी. आता हे मी असंही ठेवू शकले असते आणि नंतरही बाळी घालू शकले असते, पण पुन्हा मला परत असं वाटलं जर ते होल बुजलं तर, त्यामुळे मग मी ऑलरेडी बाळी घालून ठेवली. मला जर वाटलं की दुसरं काही चेंज करायचं तर मी चेंज करेल किंवा ही कंटिन्यू झाली कलरसोबत तर हीच करेल. हे बघा, रात्री फायनली एका वाटीत मोदक बनवलाय आणि अशा पद्धतीने पुणेरी पगडी, गळ्यातला हार, शेला, उंदीर मामा, त्यांचा छोटासा मोदक, असं फायनल टच झालेला आहे आपल्या मूर्तीचं. तर चला तर मग मंडळी, मी बनवलेली मूर्ती आवडली की नाही मला कळवायला विसरू नका. नेक्स्ट पार्टमध्ये मी नक्कीच याला कलरिंग करेल. होप करूयात की लवकर थोडंसं ऊन पडेल आणि आपली मूर्ती वाळेल. हे बघा, अद्वैतने किती सुंदर गणपती बाप्पा बनवलेले आहेत. त्याच्या वयाच्या मानाने फारच सुंदर गणपती बाप्पा झालेले आहेत. ते म्हणतात ना, खान तशी माती, त्या पद्धतीने आईवरच गेलेले दिसतंय लेकरू. त्याला पण फार आवड आहे या गोष्टींची. अद्वैतला पण माझ्यासारख्या अशा गोष्टी करताना पण मला फार आनंद वाटतो. त्याला तसं कलरिंगची एवढी आवड नाही आहे, पण मूर्ती मात्र त्याने फार छान बनवलेली आहे. चला तर मग आता मंडळी भेटूयात नेक्स्ट पार्टमध्ये. आणि आपला व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आता नेक्स्ट पार्टमध्ये. त्यामध्ये आपण कलरिंग करायला घेऊयात आपल्या मूर्तीला. होप करा की आपली मूर्ती लवकरात लवकर वाळेल आणि त्याला आपण कलर करू शकू. चला तर मग मंडळी, बाय बाय.